What is spiritual health? काय आहे Spiritual health? नेमकं काय म्हणताय?
Spiritual health किंवा आध्यात्मिक स्वास्थ्य म्हणजे अध्यात्म या शब्दाचा अर्थ आपल्याला काय सांगतो की आत्म्याचं अध्ययन म्हणजे अध्यात्म. म्हणजे आपण सगळेच, आपल्या सगळ्यांच्या आतमध्ये जी एक शक्ती आहे, एक ऊर्जा आहे, जी आपल्या सगळ्यांना चालवत आहे, त्याला अध्यात्माच्या भाषेमध्ये आपण आत्मा म्हणतो.
बरं.
त्या आत्म्याचं जे ओरिजिनल नेचर आहे, त्याचा जो मूळ स्वभाव आहे, त्या मूळ स्वभावामध्ये त्याला टिकवून ठेवणं म्हणजे आध्यात्मिक स्वास्थ्य आहे.
ओके.
म्हणजे बघा, आपलं जे ओरिजिनल असतं त्याच्यामध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा आपण स्वतःला खूप स्वस्थ आणि कम्फर्टेबल फील करत असतो.
राईट.
तेच आपण काहीतरी वेगळं नवीन ॲडॉप्ट केलं किंवा धारण केलं तर आपण न कळत थोडं तरी अनकम्फर्टेबल होतो.
राईट. जागा असेल लाईक, हां, ड्रेस आहे.
हां, किंवा आपला ड्रेस आहे, रोजचा ड्रेस आपण घालतो, कम्फर्टेबल असतो.
राईट. ओके. चेंज झालं की थोडं uncomfortable feel.
एखाद्या दिवशी एखाद्या कार्यक्रमामध्ये आपण घालतो तर किती वेळ आपलं लक्ष आपल्या ड्रेसकडे जातं ना, कारण आपण थोडंसं कुठेतरी अनकम्फर्टेबल फील करत असतो.
It's a natural nature. Yeah. Yes. राईट.
तसंच मानसिक म्हणजे सायकॉलॉजिकल लेवलला सुद्धा आपण जेव्हा आपल्या ओरिजिनल नेचरमध्ये स्थित असतो तेव्हा आपण कम्फर्टेबल असतो. आणि तेच जेव्हा आपण आपलं ओरिजिनल नेचर सोडतो आणि नको असलेल्या गोष्टी अडॉप्ट करतो किंवा काहीतरी अननेसेसरी अननॅचरल अडॉप्ट करतो तेव्हा आपण uncomfortable होतो.
Like
जसं की बघा, आत्म्याचा मूळ स्वभाव जो आहे किंवा मूळ गुणधर्म आहे तो शांती आहे. म्हणजे आत्मा मूळ शांत आहे, म्हणून बघा सगळं जेव्हा नॉर्मल असतं तेव्हा आपण शांतच असतो.
लाईक आत्मा म्हणजे लाईक एनर्जी तुमच्या शरीराला चालवणारी.
हां, म्हणजे आपण जनरली आपला स्वभाव बघूया ना, आत्म्याचं नेचर म्हणजे आपला स्वभाव. तर जेव्हा आपलं सगळं मनासारखं असतं तेव्हा आपण शांतच असतो ना.
बरोबर आहे.
जेव्हा मनाविरुद्ध काहीतरी होतं तेव्हा अशांत होतो.
अस्थिरता येते मनामध्ये मग.
हां, म्हणजे जसं बघा, पाण्याचा मूळ गुणधर्म शीतलता आहे, पाणी थंड असतं. पण तेच पाणी जेव्हा अग्नीच्या संपर्कात येतं, त्याच्या प्रभावात येतं, तेव्हा ते गरम होतं.
बरोबर आहे.
पण जसा त्याचा प्रभाव कमी होईल ते पाणी पुन्हा थंड होतं.
ओरिजिनल नेचरमध्ये पुन्हा येणार.
हां, तसं आत्मा ओरिजिनली शांत आहे. कधी कधी परिस्थितीच्या प्रभावात आली की ती पण तापते, पण जसा
<laughs> खूपदा तापते. <laughs>
जसा प्रभाव कमी होईल ना तसं तसं ती पुन्हा शांत होते.
ओके.
म्हणून बघा, एखादा व्यक्ती चिडलेला असेल तर आपण काय म्हणतो, थोडा वेळ जाऊ दे, होईल आपोआप शांत.
हां.
कारण आत्म्याचं ओरिजिनल नेचर शांती आहे.
ओके.
आणि जेवढा वेळ आपण आपल्या या ओरिजिनल नेचरमध्ये असतो तेवढा वेळ आपण स्वस्थ असतो, मनाने स्वस्थ असतो, त्यामुळे ऑटोमॅटिकली तनाला सुद्धा ते स्वस्थ व्हायब्रेशन्सच मिळतात ना.
ओके.
आत्म्याचं जे ओरिजिनल नेचर आहे त्याच्यामध्ये त्याला स्थित करणं म्हणजे आध्यात्मिक स्वास्थ्य.